नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये नवीन अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्र हिस्सा अनुदान लवकरच विमा कंपन्यांना भेटणार आहे आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून यंदाचा सरसकटचा पीक विमा राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, कोण्या पिकासाठी जमा होणार, कोण्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत आणि त्या जिल्ह्याला एकूण किती कोटी रुपयाचा पीक विमा मिळणार आणि त्या जिल्ह्यातील कोणत्या मंडळामध्ये मिळणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास पाहतोय आपण सहा लाख शेतकरी बांधवांना जवळपास तीनशे ते चारशे कोटी रुपयाचा पीक विमा मिळणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास ब्याण्णव पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील सुद्धा सहा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जवळपास चारशे पन्नास कोटी रुपयाचा यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे आणि सोयाबीन आणि कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे आणि जवळपास सत्याऐंशी महसूल मंडळातील शेतकरी याच्यासाठी पात्र राहणार आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पासष्ट महसूल मंडळामध्ये हा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे आणि जवळपास चार लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना जवळपास तीनशे वीस कोटी रुपयाचा पीक विमा यंदाचा सरसकटचा पीक विमा सोलापूर जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील एकूण त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये एकूण आपण जर पाहायला गेलं तर सात लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे चारशे पन्नास कोटीपेक्षा जास्तचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातील एकूण ऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा पीक विमा भेटणार आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील सहा लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा पाचशे कोटीच्या जवळपासचा पीक विमा सरसकटचा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळणार आहे आणि पाचशे पन्नास कोटी रुपयापर्यंतचा सोयाबीन आणि कापूस आणि इतर पिकासाठी यंदाचा सरसकटचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना हा सरसकटचा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे आणि जवळपास चारशे कोटीची रक्कम ही जवळपास मंजूर होण्याची शक्यता आहे. आणि लातूर जिल्ह्यातील एकूण नऊही तालुक्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील जवळपास साठ महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास एकूण बावन्न महसूल मंडळे आहेत. नऊ तालुक्यातील बावन्न महसूल मंडळातील चार लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना दोनशे तीस कोटी रुपयाच्या आसपासचा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मिळू शकतो आणि सर्वच्या सर्व सर्वच्या सर्व शेतकरी पात्र आहेत. सरसकटचा पीक विमा यंदाचा परभणीमध्ये भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुक्यातील एकूण नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे आणि चार लाख तीस हजार शेतकरी याच्यासाठी पात्र होण्याची शक्यता आहे आणि जवळपास तीनशे कोटीच्या जवळपासची रक्कम या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये दोन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे आणि जवळपास दीड कोटीची दीडशे कोटीची आसपासची रक्कम या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख वीस हजार शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे आणि एकशे वीस कोटी रुपयाची रक्कम या जिल्ह्यामध्ये आसपासची मिळण्याची शक्यता आहे सरसकटचा पीक विमा. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास तीन लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना दोनशे कोटीपेक्षा जास्तचा पीक विमा यंदाचा सरसकटचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन लाख सत्तावीस हजार शेतकरी यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी पात्र होण्याची शक्यता आहे आणि या यासाठी आपण जर पाहायला गेलं तर दोनशे वीस ते दोनशे पन्नास कोटी रुपयाची रक्कम या जिल्ह्यामध्ये मिळू शकते. यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळे पात्र आहेत यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी. त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. अकोला जिल्ह्यातील एकूण बावन्न महसूल मंडळे पात्र आहेत. तीन लाख पेक्षा जास्त शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे आणि दोनशे वीस कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये चार लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना एकूण सरसकटचा पीक विमा तीनशे कोटीपेक्षा जास्त पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यातील एकूण बेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण नव्वद पेक्षा जास्त सॉरी ब्याण्णव पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये जवळपास पाचशे कोटीच्या आसपासचा रक्कम पाच लाख शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद इतर पिकासाठी सरसकटच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यामध्ये दोन लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे आणि दोनशे कोटीच्या आसपासची रक्कम सरसकटच्या पीक विम्यासाठी मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा एका लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना एका शंभर कोटीच्या आसपासची रक्कम यंदाच्या सरसकटच्या पीक विम्यासाठी मिळू शकते. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख वीस हजार शेतकऱ्यांना ऐंशी ते नव्वद कोटी रुपयाचा यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळू शकतो. पुढचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास दीड लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा नागपूर जिल्ह्यातल्या सत्तेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूर असेल, पुणे असेल, म्हणजे हे सगळे जिल्हे वर्धा, सांगली, नंदू नागपूर, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, पालघर, धुळे, सातारा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, छत्रपती संभाजी कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. आणि ज्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर ऐंशी ते शंभर टक्के नुकसानीमध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, परभणी पन्नास टक्केपेक्षा जास्त, पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त धाराशिव, म्हणजे अशा प्रकारची नुकसानीची आकडेवारी राज्य सरकारने काढली होती पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये. परंतु यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत आणि कमीत कमी चौतीस टक्के नुकसान असलेल्या जिल्ह्यामध्ये साडेसतरा हजार रुपयाचा हेक्टर पर्यंत पीक विमा भेटणार. आणि ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या नुकसान जिल्ह्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने नुकसान झालेलं आहे त्या पद्धतीने यंदाचा सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार असल्याची माहिती आपल्याला सरकारच्या वतीने देण्यात आलेली आहे. आणि आता पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राज्य सरकारकडे किंवा हे प्रशासनाच्या माध्यमातून संपूर्ण अहवाल आता तयार होणार आहेत या यंदाच्या सरसकटच्या पिकाच्या वाटपा संदर्भामध्ये. आणि हे अहवाल विमा कंपनीकडे जातील आणि मग विमा कंपनीच्या माध्यमातून सरकारला पाठवण्यात पाठवण्यात येतील आणि नंतर सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान, केंद्र हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना देण्यात येईल आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होईल. परंतु पंधरा डिसेंबर पर्यंत संपूर्ण अहवाल म्हणजे जवळपास काही जिल्ह्यांचे अहवाल तर जवळपास तयारच झाले, रेडी झालेले आहेत, परंतु बाकीच्या जिल्ह्यांचे अहवाल आहेत, संपूर्ण जिल्ह्याचे अहवाल पंधरा डिसेंबर पर्यंत जाणार आहेत आणि पंधरा डिसेंबर नंतर हे अनुदान मंजूर होऊन पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. आता शक्यता पंधरा डिसेंबर नंतर पीक विमा होऊ शकतो वाटप. त्यामुळे यंदाचा सरसकटचा पीक विमा हेक्टरी चाळीस हजार रुपयापर्यंत सुद्धा येण्याची शक्यता आहे, कारण की नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पीक विम्याच्या सरसकटच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.